नमस्कार. कधी विचार केलाय का की लॅबमध्ये अल्कोहोल आणि फिनॉल नक्की बनवतात तरी कसे? अहो, हे ना एका प्रकारचं रासायनिक पाकशास्त्रच आहे असं समजा. तर आज आपण रसायनशास्त्रज्ञांच्या याच रेसिपी बुकमध्ये डोकावणार आहोत आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या पद्धती जाणून घेणार आहोत.
हा प्रश्न खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे, नाही का? कारण बघा, विस्कीमधलं अल्कोहोल आणि अँटीसेप्टिकमधलं फिनॉल दोन्ही गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्यातल्यात. पण गंमत म्हणजे त्यांच्या रेणूंची रचना, म्हणजे त्यांचं स्ट्रक्चर हे पूर्णपणे वेगळं आहे आणि म्हणूनच त्यांना बनवण्याच्या पद्धतींमध्येही जमीन अस्मानाचा फरक आहे. चला तर, यामागचं नेमकं काय रहस्य आहे ते उलगडून पाहूया. तर या सगळ्याचं मूळ आहे ना, ते त्यांच्या स्ट्रक्चरमध्ये लपलेलं आहे. अल्कोहोलमध्ये काय होतं की तो हायड्रॉक्सिल गट, म्हणजे आपला ओ एच ग्रुप, एका साध्या सरळ लवचिक कार्बन साखळीला जोडलेला असतो, अगदी एखाद्या साध्या दोरीसारखा. पण फिनॉलमध्ये चित्र पूर्णपणे वेगळं आहे. इथे तोच ओ एच ग्रुप थेट एका मजबूत, स्थिर अशा ॲरोमॅटिक रिंगला, म्हणजे एका षटकोनी रिंगला जोडलेला असतो, जसं एखादं घट्ट बांधलेलं चाक. आणि हाच हाच तो मूलभूत फरक आहे जो त्यांच्या निर्मितीच्या पद्धती ठरवतो.
चला तर मग या दोन हायड्रॉक्झिलची कहाणी जरा विस्ताराने पाहूया आणि बघूया की या रचनात्मक फरकामुळे नेमकं काय घडतं.
ओके, तर अल्कोहोल बनवण्याच्या पहिल्या मोठ्या स्ट्रॅटेजीकडे वळूया. ही आहे अल्कीन मार्गाची स्ट्रॅटेजी. यामध्ये काय करतात, तर अल्कीन नावाच्या रेणूमध्ये जो डबल बॉन्ड असतो ना, त्याचं रूपांतर अल्कोहोलमध्ये केलं जातं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण तो दुहेरी बंध तोडतो आणि तिथे एक हायड्रॉक्सिल गट म्हणजेच ओ एच जोडून देतो. सिम्पल.
आता इथे खरी गंमत आहे. बघा, अल्किनपासून अल्कोहोल बनवण्याचे हे तीन मुख्य मार्ग आहेत. पण रसायनशास्त्रज्ञ यापैकी कोणता मार्ग निवडणार हे कशावर ठरतं? तर एका साध्या गोष्टीवर, त्यांना तो ओ एच ग्रुप नक्की कोणत्या कार्बनवर हवा आहे. यातले पहिले दोन मार्ग, म्हणजे ॲसिड कॅटलाइज्ड हायड्रेशन आणि ऑक्सिमर्क्युरेशन रिडक्शन, हे मार्कोव्हनिकोव्सच्या नियमाप्रमाणे चालतात. पण तिसरा मार्ग, हायड्रोबोरेशन ऑक्सिडेशन, हा मात्र मुद्दामून हा नियम मोडतो.
आता प्रश्न येतो की हा मार्कोवेनिकॉफचा नियम आहे तरी काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर हे the rich get richer या तत्वासारखं आहे. म्हणजे ज्याच्याकडे जास्त आहे त्याला अजून मिळतं. केमिकल भाषेत डबल बॉन्डच्या ज्या कार्बनकडे आधीच जास्त हायड्रोजन अणू आहेत ना, त्यालाच अभिक्रियेमध्ये आणखी एक हायड्रोजन मिळतो. आणि मग आपला ओ एच ग्रुप कुठे जातो? बरोबर, तो दुसऱ्या म्हणजे कमी हायड्रोजन असलेल्या कार्बनला जाऊन चिकटतो. रसायनशास्त्रातला हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे, हे लक्षात ठेवा.
पण समजा आपल्याला हा नियम मोडायचा असेल तर? म्हणजे आपल्याला ओ एच ग्रुप मुद्दामून श्रीमंत कार्बनवर नको, तर गरीब कार्बनवर हवा असेल तर मग काय करायचं? इथेच तर केमिस्ट लोकांची हुशारी कामी येते. ते वापरतात हायड्रोबोरेशन ऑक्सिडेशन नावाची दोन टप्प्यांची प्रक्रिया. ही प्रक्रिया मार्कोविनिकोवच्या नियमाच्या अगदी अगदी उलट काम करते. हे एका विशिष्ट केमिकल प्रॉब्लेमवरचं किती कल्पक सोल्युशन आहे, नाही का?
चला, आता अल्कोहोल बनवण्याच्या दुसऱ्या मोठ्या स्ट्रॅटेजीकडे जाऊया. ही सुरू होते कार्बोनिल कंपाऊंड्सपासून आणि इथे ना दोन मुख्य मार्ग फुटतात. पहिला मार्ग आहे सरळ सोट कार्बोनिल ग्रुपचं रिडक्शन करायचं, म्हणजे त्यात हायड्रोजन ॲड करायचे. आणि दुसरा मार्ग आहे थोडा क्रिएटिव्ह, म्हणजे नवीन कार्बन कार्बन बॉन्ड तयार करून मोठे रेणू बनवायचे.
आणि या रिडक्शनच्या कामासाठी आपल्याकडे दोन मुख्य एजंट्स किंवा मदतनीस आहेत. पहिला आहे सोडियम बोरोहायड्राईड, म्हणजे N A B H four. हा ना एका सौम्य स्पेशलिस्टसारखा आहे, एकदम सेफ आणि सिलेक्टिव्ह. तो फक्त अल्डिहाइड्स आणि कीटोन्सचंच रिडक्शन करतो. आणि दुसरा आहे लिथियम ॲल्युमिनियम हायड्राईड, म्हणजे L I A L H four. हा आहे खरा शक्तिशाली वर्कहॉर्स. तो प्रचंड रिॲक्टिव्ह असतो आणि ॲसिड, एस्टर अशा जवळजवळ सगळ्याच कार्बोनिल ग्रुप्सना रिड्यूस करू शकतो.
हा तक्ता बघा, म्हणजे रिडक्शनचे परिणाम अगदीच स्पष्ट होतील. जर तुम्ही अल्डिहाइडपासून सुरुवात केली तर तुम्हाला मिळतो प्रायमरी अल्कोहोल. जर तुम्ही कीटोन घेतला तर मिळतो सेकंडरी अल्कोहोल. आणि कार्बोक्सिलिक ॲसिड किंवा एस्टरसाठी, त्यासाठी आपल्याला L I A L H four सारख्या शक्तिशाली एजंटची गरज लागते आणि त्यातूनही आपल्याला प्रायमरी अल्कोहोलच मिळतो. सोपा आहे की नाही?
आता बोलूया त्या दुसऱ्या क्रिएटिव्ह मार्गाबद्दल. हा मार्ग फक्त फंक्शनल ग्रुप बदलण्यापुरता मर्यादित नाहीये. नाही नाही, हा मार्ग प्रत्यक्षात एक मोठा कार्बनचा सांगाडा, एक नवीन स्केलेटन तयार करतो. आणि या जादूसाठी वापरलं जातं ग्रिग्नार्ड अभिकर्मक नावाचे एक अत्यंत शक्तिशाली साधन.
ही आहे ग्रिग्नार्ड्सची रेसिपी नंबर वन आणि ही अगदी सोपी आहे. यात सुरुवातीला काय घ्यायचं, तर सगळ्यात छोटा अल्डिहाइड म्हणजे फॉर्मॅल्डिहाइड. त्यात टाकायचा ग्रिग्नार्ड अभिकर्मक आणि फायनल प्रोडक्ट काय मिळणार? गॅरंटीड एक प्रायमरी अल्कोहोल. हा एक पक्का नियम आहे.
आता बघा हा पॅटर्न कसा पुढे जातोय ते. रेसिपी नंबर टू. जर आपण फॉर्मॅल्डिहाइड सोडून दुसरा कोणताही अल्डिहाइड घेतला, म्हणजे थोडा मोठा अल्डिहाइड घेतला, तर आपल्याला अंतिम उत्पादन म्हणून काय मिळतं? Secondary alcohol. पाहिलं, ही पद्धत किती अचूक आणि प्रिडिक्टेबल आहे.
आणि आता हा पॅटर्न पूर्ण करण्यासाठी रेसिपी नंबर थ्री. जर आपण सुरुवातच कीटोनपासून केली तर आपल्याला मिळतो सर्वात जास्त फांद्या असलेला, म्हणजेच टर्शरी अल्कोहोल.
या सगळ्यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. आपल्याला कोणत्या प्रकारचा अल्कोहोल हवा आहे यावरच आपण सुरुवातीचा पदार्थ कोणता निवडायचा हे ठरवतो.
ओके, अल्कोहोलबद्दल तर आपण बरंच बोललो. आता आपलं लक्ष वळवूया फिनॉलकडे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, फिनॉल बनवणं हे अल्कोहोल बनवणं इतकं सरळ काम नाहीये. का? कारण ती ॲरोमॅटिक रिंग ती इतकी जास्त स्थिर असते की तिला हाताळण्यासाठी वेगळ्या आणि खूप जास्त शक्तिशाली पद्धतींची गरज लागते.
आणि जेव्हा फिनॉल बनवण्याचा विषय येतो तेव्हा एका प्रक्रियेचं नाव सगळ्यात आधी येतं. हे विधानच बघा, जगभरातील फिनॉल उत्पादनापैकी बहुतांश उत्पादन हॉक प्रक्रियेद्वारे होते. यावरूनच या प्रक्रियेचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. चला तर मग पाहूया ही हॉक प्रक्रिया नेमकी आहे तरी काय?
हॉक प्रक्रिया खरं तर फक्त दोन सोप्या पायऱ्यांमध्ये होते. पहिली पायरी आहे ऑक्सिडेशन. यात क्युमिन नावाच्या कंपाऊंडची हवेशी अभिक्रिया करून क्युमिन हायड्रोपेरॉक्साईड बनवतात. आणि दुसरी पायरी आहे पुनर्रचना. यात ॲसिड वापरून त्या हायड्रोपेरॉक्साईडचे तुकडे केले जातात. आणि इथेच या प्रक्रियेची खरी जादू आहे, कारण यातून आपल्याला फक्त फिनॉल नाही तर ॲसिटोन नावाचं दुसरं एक मौल्यवान केमिकलही मिळतं. म्हणजे एका प्रक्रियेत दोन उत्पादनं. किती एफिशियंट आहे हे!
अर्थात हॉक प्रक्रिया जरी मुख्य असली तरी फिनॉल बनवण्यासाठी काही इतर मार्गसुद्धा आहेत. जसं की हॅलोॲरिन्सपासून फिनॉल बनवता येतो, पण त्यासाठी प्रचंड तापमान आणि दाब लागतो. बेन्झीन सल्फोनिक ॲसिडची पद्धत आहे, पण ती जुनी आणि खूप किचकट आहे. आणि एक आहे डायझोनियम क्षारांपासून बनवण्याची पद्धत, जी प्रयोगशाळेत सौम्य परिस्थितीत वापरण्यासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणजे प्रत्येक कामासाठी वेगळं हत्यार, तसंच काहीसं.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक रसायनशास्त्रज्ञ निर्णय कसा घेतो, कामासाठी योग्य रेसिपी कशी निवडली जाते? चला, हा निर्णय वृक्ष जरा समजून घेऊया.
ही स्लाइड म्हणजे एक परफेक्ट चीट शीट आहे. समजा आपल्याला प्रायमरी अल्कोहोल बनवायचा आहे. मग आपल्याकडे कोणते पर्याय आहेत? आपण अल्डिहाइडचं रिडक्शन करू शकतो, एस्टरचं रिडक्शन करू शकतो किंवा मग फॉर्मॅल्डिहाइड आणि ग्रिग्नार्ड अभिकर्मक वापरू शकतो. तसंच सेकंडरी किंवा टर्शरी अल्कोहोलसाठी कोणते मार्ग आहेत हेही इथे दिले आहे. हे आपल्याला हव्या असलेल्या उत्पादनाला थेट सुरुवातीच्या पदार्थांशी आणि पद्धतींशी जोडतं.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? एक महत्त्वाचा मुद्दा नक्कीच समोर येतो की रसायनशास्त्र म्हणजे फक्त अभिक्रियांची यादी पाठ करणं नाही, तर ते एका धोरणात्मक कोड्यासारखं आहे, एका स्ट्रॅटेजिक पझलसारखं. आपण सुरुवातीला कोणते पदार्थ निवडतो आणि कोणते अभिकर्मक वापरतो यावरच आपल्या अंतिम रेणूची रचना, त्याचं आर्किटेक्चर ठरतं. आपण आज ज्या पाहिल्या त्या तर झाल्या क्लासिक रेसिपी, पण विज्ञान कधीच एका जागी थांबत नाही, ते सतत पुढे जात असतं. त्यामुळे विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की भविष्यातले रसायनशास्त्रज्ञ कोणते नवीन घटक, कोणत्या नवीन रेसिपी शोधून काढतील? या प्रश्नासोबतच आजचा हा रसायनशास्त्राचा प्रवास इथेच थांबूया. धन्यवाद.